ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मग ये सब क्लास में यही चलता है.
माझं पोरगं येतं, यांच्याकडे रडतं माहिती आहे त्यांना काय रडतं? हा? इकडे मारलं माझ्या पोरांना. पैसे का आम्ही मारायसाठी पाठवतो लेकरांना?
प्ले ग्रुपमधील बालकाला मारहाण प्रकरणी मनसेचा राडा, शिक्षकांसह संस्थाचालकांवर कारवाईची मागणी. उल्हासनगरमध्ये एका खाजगी प्ले ग्रुप शाळेत घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या प्ले ग्रुपमध्ये शिकणाऱ्या एका चिमुकल्याला केवळ कविता येत नसल्याच्या कारणावरून शिक्षिकेने मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओही समोर आला असून तो एका मोबाईलमध्ये चित्रित करण्यात आला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. या प्रकाराची दखल घेत विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनने संबंधित शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल केला. मात्र या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मनसेच्या विद्यार्थी सेनेने तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने या प्ले ग्रुप शाळेवर राडा केला आणि शाळेच्या बाहेर लावलेले बॅनर फाडून आपला निषेध नोंदवला. मनसैनिकांनी यावेळी जोरदार घोषणा देत शाळा व्यवस्थापनावर तसेच संबंधित शिक्षिकेवर कठोर कारवाईची मागणी केली. त्यांनी फक्त शिक्षिकेवरच नव्हे तर शाळेच्या संचालकांवर देखील गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी केली. या आंदोलनावेळी मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, मनविसेचे धनंजय गुरव, शहराध्यक्ष वैभव कुलकर्णी, सचिन आंबेकर, विभाग अध्यक्ष विशाखा गोधडे, माजी नगरसेविका सुप्रिया देसाई आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून शाळेच्या संचालकांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सुरू आहे. पुढील कायदेशीर कारवाई पोलिसांकडून करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले.
क्या हो गया मगर आपका ये ना वो 7 अगस्त का तो भी क्या हो गया आपका ये
सेव करके रखा रहेगा ना आपने?
सेव्ह केलेलं असेल ना.
आपके मोबाइल में
अभी मेरे को एक बात बताओ, एक मिनट में चार थप्पड़ मारा है, बराबर है? तो ऐसा तो कुछ भी होता रहेगा फिर. उसके पहले का क्या है?
उसका लाइफ कितना होता है वो वीडियो का? आपको कितना?
3 महीने का रहता है, कम से कम 3 महीने का रहता है.
नहीं, अभी इसमें हमारे पास 9 दिन का है.
9 डेज.
क्यों ऐसा
अगर आपको चाहिए तो आप डीवीआर लेके जाके चेक कर सकते.
सर, पर आप एक कंप्यूटर का भी आप आपको मालूम रहना मांगता अपना कितना बैकअप रहना मांगता अपना.
डीवीआर से डिलीट हुआ रहेगा तो आप
आम्हाला ऐका, आपण ना आम्हाला फुटेज द्या तुम्ही, आपण नंतर चर्चा करूया सर्व.
कितना रहना मांगता?
आपको डीवीआर दे देते हैं. आप लोग अगर रिकवरी का चांस रहेगा उसमें से हो जाएगा.
एक माँ है ना, आपकी एक माँ है ना, आपको नहीं है बच्चे?
तो बोल रहे हैं ना गलत है.
कैसे गलत है? पहले आपने स्टार्ट कैसे किया?
मेरे पास नहीं आया.
निकाला.
छोटू भाई, ये वीडियो 7 अगस्त का है.
आओ 3 दिन.
सुनो ना सर.
वही बता रहा हूँ मैं आपको.
सुनो ना, ये वीडियो 7 अगस्त का है. उसके बाद में वो बच्चा डरा हुआ था घर में जाने के बाद. उसके बाद से बच्चा क्यों डरा हुआ है, पेरेंट्स ने इनसे बात किया तो टीचर क्या बोली, होते रहता है.
ऐसा कुछ हुआ था?
हाँ.
कोण टीचर बोलली विचार.
हा. गुन्हा दाखल झाला पाहिजे.
करायचंच आहे गुन्हा दाखल याच्यावर.
टीचरला पळवून लावले लोकांनी आणि आल्यावरती बरोबर उत्तर पण देत नाही, उडवडवीची उत्तरं देतात.
आता मला सांगा, 2-2.5 वर्षाचा मुलगा त्याला
आणि ह्यांच्या शाळेमध्ये 2 महिन्यापूर्वी घडलेली घटना आहे.
7 ऑगस्टची घटना आहे आणि वरून हे पॅरेंटला धमकी देतात, जेलमध्ये टाकीन.
ती ह्यांना 2 दिवसापूर्वी कळते. 2 महीने पहले जो चीज हुई, आप बोलते 2 महीना हो गया, आपको 2 महीने से ये चीज पता ही नहीं थी.
पॅरेंट्सला बोलवलं आम्ही. हे काय समोरासमोर बघा.
बता रहे थे.
7 अगस्त ना, अपने बच्चे को मारा, इन्होंने क्या जवाब दिया?
तो आपको पता है.
की प्रॉब्लम आपको बताती थी ना, आपके पास आती थी ना, ये बात है.
तभी तभी
ना बेबी का कोई एक्टिविटी का कोई
आपण मागे, आपण मागे, आपण मागे, आपण मागे, आपण मागे.
मेरा बेबी है कैसा?
हो दीदी, चला. अहो, चला ना, ऐका मग. ज्या लहान मुलाला एक्सलंट प्ले ग्रुपमध्ये मारहाण झाली त्याचा तपास पोलिसांनी योग्य पद्धतीने केला पाहिजे. मुळामध्ये 2 वर्षापासून 5 वर्षाचा मुलगा जो स्वतःचं नाव सांगू शकत नाही त्याला मारहाण होते आणि ओनर स्वतः गुन्हा कबूल करतो की हा व्हिडिओ व्हायरल झाला की मी एका टीचरला कामावरनं काढणार होतो म्हणून त्या टीचरने हा व्हिडिओ काढला. याचा अर्थ त्या प्ले ग्रुपमध्ये काय काय घडत असणार याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. आणि अशा अमानुषपणामध्ये एका मिनिटामध्ये 4 कानाखाली मारल्यात. तर आता आणि त्याचं म्हणणं असं आहे, ज्या ठिकाणी मारलं त्या ठिकाणी CCTV footage नाही आहे. मग आमचं म्हणणं असं होतं की तो प्रेमासेस तू विद्यार्थ्यांना मारण्यासाठी ठेवला आहे का? तर या संपूर्ण चूक जी आहे ती प्ले ग्रुपच्या ओनरची आहे आणि आमची मागणी अशी होती की त्या ओनरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्याशी जे संबंधित आहे त्या सगळ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल होऊन याचा निष्पक्ष तपास झाला पाहिजे.
काल जो विषय घडला होता, म्हणजे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या मुलाला ज्या शिक्षकांनी मारलं, त्या टेक्निकल देशमुख साहेब तुमच्याशी बोललेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी तर्फे तुम्हाला मी एवढंच सांगतो, कुठल्याही शाळेमध्ये किंवा असे प्ले ग्रुपमध्ये हा जर असे प्रकार जर घडणार असेल विद्यार्थ्यांना मारणार तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थ्यांना हे खपून घेणार नाही. हे क्लासेस किंवा ते स्कूल आम्ही ते बंद करून टाकू.
आपण जे मागण्या केल्या
तुम्ही आता पोलीस स्टेशनवर काय मागण्या केल्या?
3 मागण्या केल्या.
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही मागणी अशी केली आहे की जे शिक्षकांनी झालं पण त्यांचे जे ओनर आहेत, जे शिक्षक ज्यांच्याकडे कामाला होते त्या ओनरवर आधी हा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आम्ही प्रथम मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्येक जे प्ले ग्रुप असतील किंवा स्कूल असतील तिथं CCTV footage CCTV लागले गेले पाहिजे आहेत. आणि त्याच्यानंतर जे शिक्षक तिथं आपल्याला शिकवतात त्यांची आधी मानसिक जी चाचणी तपासणी झाली पाहिजे. अशा शिक्षणाला इथं जॉब द्यावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
ही घटना केवळ शिक्षण संस्थांतील शिस्तभंगच नाही तर बालकांच्या मानसिकतेवर होणारा अन्याय दर्शवते. अशा घटनांवर कठोर कारवाई होणे आवश्यक असून यामुळे इतर शैक्षणिक संस्थांनाही इशारा मिळेल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.